अध्याय नववा, राजविद्या राजगुह्ययोग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्लोक. अहं हि सर्वयज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च, न तु मामभिजानन्ति तत्त्वेनातश्च वन्ति ते. ज्ञानोबा तुकाराम. एरवी पाहे पा पंडुसुता, या यज्ञोपहारा समस्ता, मी वाचुनी भोक्ता कवनु आहे. हे पहा अर्जुना, या यज्ञात जेवढे काही समर्पण केले जाते त्याचा भोक्ता माझ्या वाचून कोण आहे? मी सकळा यज्ञांचा आदी आणि यजनाया मीची अवधी, की माते चुकोनी दुर्बुद्धी देवा भजले. मी सर्व यज्ञांचे मूळ आहे. सर्व यज्ञ माझ माझ्यापासून प्रगट झाले आणि या सर्व यज्ञक्रिया माझ्याच ठिकाणी समाप्त होतात. असे असून माझी भावना न ठेवता हे दुर्बुद्धी याज्ञिक देवतांची भावना ठेवतात व देवतांचे यजन करतात. गंगेचे उदक गंगे जैसे, अर्पिजे देव पित्रोद्देशे, माझे मज देती तैसे परिया नानी भावी. ज्याप्रमाणे गंगेवर बसून गंगेच्या पाण्याने तर्पण करणारा गंगेचे पाणी गंगेलाच अर्पण करतो, पण देव पितर यांची भावना ठेवून अर्पण करतो, त्याप्रमाणे मीच सर्व आहे, मीच सर्व कर्मांचा भोक्ता आहे व स्वामी आहे, म्हणून माझेच मला दिले जाते हे खरे, पण भावना मात्र निरनिराळी असते. म्हणून ते पार्था मातेन पौतीची सर्वता, मगमनी वाहिली जे असता तेथ आले. म्हणूनच अर्जुना, ते मला प्राप्त होत नाहीत. त्यांच्या मनात ज्या देवतेची श्रद्धा असते त्या देवतेलाच ते प्राप्त होतात. श्लोक. यांती देवव्रता देवान पितृन्यांती पितृव्रता, भूतानि यांती भूतेजा यांती मद्याजिनोपि माम. ज्ञानोबा तुकाराम. मने वाचा करणी जयांची भजने देवांची आवाहनी, ते शरीर जाती एक क्षणी देवची झाले. ज्यांची मन वाणी इंद्रिये देवांच्याच भजनात लागली ते मेल्यानंतर देवत्वाला प्राप्त होतात. किंवा ज्यांच्या चित्तात पितरांचेच व्रतनियम करण्याची प्रवृत्ती असते ते मेल्यानंतर पितर होतात. अथवा पितरांची व्रते वाहती जयांची चित्ते, जीवित सरलिया तया ते पितृत्ववरी. किंवा भूतपिशाचादिक ज्यांच्या चित्तात पितरांचेच व्रतनियम करण्याची वृत्ती असते ते मेल्यानंतर पितर होतात. का क्षुद्र देवतादिभूते तियेची जयांची परमदेवते, जी अभिचारिकी तया ते उपाशिले. किंवा भूतपिशाचादी क्षुद्र देवताच ज्यांना परम दैवत वाटते व जारण मारणादी अभिचार विधीने त्यांचे पूजन करतात, तया देहाची जवनिका फिटली आणि भूतत्वाची प्राप्ती झाली, एवं संकल्पवशे फळली कर्मे तया.
ज्या त्यांना हा स्थूल देहाचा पडदा दूर झाला की भूतप्रेत यांची प्राप्ती होते. याप्रमाणे संकल्प म्हणजे ध्यान जसे असेल तसे त्यांचे यजन फलद्रूप होते. मग मीची डोळा देखिला, जी कानी मीची ऐकिला, मीची मनी भाविला, वाणीला वाचा. मग जे कोणी डोळ्यांनी माझेच रूप पाहतात, कानाने माझेच गुण ऐकतात, मनाने माझेच ध्यान करतात आणि वाणीने माझेच गुण गातात. सर्वांगी सर्वा ठाई मीची नमस्कारिला जी, दान पुण्यादिके जे काही ते माझियाची मोहरा. जे सर्वत्र मला जाणून सर्वांगी म्हणजे साष्टांग नमस्कार करतात व जी काही दानादिक पुण्यादी कर्मे आहेत ती माझ्याच करता करतात. जे मातेची अध्ययन केले, जे आत बाहेरी मियाची झाले, जयाचे जीवित्व जोडले मजची लागी. जयांचे अध्ययन किंवा अखंड नामस्मरण हेच ज्यांचे अध्ययन असते, आत बाहेर जे माझ्याच प्रेम प्रेमाने तृप्त असतात, जे माझ्याकरताच जिवंत राहतात, जे अहंकारू वाहत अंगी, आम्ही हरीचे भूषावया लागी, जे लोभी एकची जगी माझे निलोभे. श्रीहरीचे गुण वर्णन करून व कीर्ती वाढवून भगवंताला शोभिवंत करणारे आम्ही हरीचे भूषण आहोत असा जे अहंकार बाळगतात आणि माझ्या लोभानेच जे लोभी असतात. जे माझे निकामे सकाम, जे माझे निप्रेमे सप्रेम, जे माझी आभुली सभ्रम नेनती लोक. जे एका माझ्या प्राप्तीचीच इच्छा धरतात व एका माझेच प्रेम करतात आणि जे माझ्या आवडीने इतके वेडे झालेले असतात की ज्यांना जगाचाच विसर पडतो. जयांची जाणती मजची शास्त्रे, मी जोडे जयांचे निमंत्रे, ऐसे जे चेष्टा मात्रे भजले मज. ज्यांच्या शास्त्रांचे सार म्हणजे एक परमात्माच आहे असे जे म्हणतात, ज्यांच्या मंत्रजपाने केवळ माझीच प्राप्ती होते, अशा रीतीने ज्यांचे जेवढे काही व्यापार आहेत ते सर्व माझ्याकरताच होतात. ते मरणा ऐलीचकडे मज मिळवून गेले पुढे, मग मरणी आणखीकडे जातील केवी. अर्जुना, असे भक्त मरणाच्या पूर्वीच माझ्याशी ऐक्य पावतात, मग मेल्यावर दुसरीकडे कसे जातील? म्हणून मद्याजी जे जाहले, ते माझियाची सायुज्य आले, जी उपचार मिशे दिदले आपण पे मज. म्हणून ज्यांनी आपल्यालाच उपचार रूपाने माझ्या ठिकाणी समर्पण करून दिले, अशा रीतीने जे माझे यजन करणारे झाले ते माझ्याशी ऐक्य पावले. पै अर्जुना माझे ठाई, आपण पे वाचून सौरसू नाही, मी उपचारे कवनाही नाकळे गा. अर्जुना, आपणच मी होऊन जाणे म्हणजे संपूर्ण अहंता ममता समर्पण करून मी होऊन जाणे, या वाचून माझ्या प्राप्तीचा दुसरा उत्तम मार्ग नाही, कारण उपचाराधिकांनी मी प्राप्त होऊ शकत नाही. येत जाणीव करी तोची नेने, आतिले पण मिरवी तेची उणे, आम्ही झालो ऐसे जो म्हणे तो काहीच नव्हे.
माझी जाणीव मिरवणे हीच माझी अप्राप्ती होय. आपली संपन्नता मिरवणे हाच माझ्या प्राप्तीतील उणेपणा होय व आम्ही कृतार्थ झालो असे म्हणणे म्हणजे काहीच न होणे होय. अथवा यज्ञदानादी किरीटी का तपेहन जे हुटहुटी ते तृणा एकासाठी नसरे येत. अथवा यज्ञदानादी तपे व कर्मेही परमेश्वर प्राप्तीच्या ठिकाणी गवताच्या काडी इतकी प्रतिष्ठा मिळवू शकत नाहीत. पाहे पा जाणीवेचे निबळे कोणी वेदापासून असे आगळे की शेषाहुनी तोंडाळे बोलके आती. अर्जुना, वेदांपेक्षा ज्ञानाचे अधिक बळ कोणापाशी आहे किंवा शेषाहून अधिक बोलका कोण आहे? तोही अंथरुणा तळवटी दडे एरू नेती नेती म्हणून बहुडे येत सनकादिक वेडे पिशे झाले. पण तो शेषही भगवंताचे अंथरुण झाला आहे आणि वेदही हे नव्हे हे नव्हे असे म्हणून मागे सरला. माझ्या ठिकाणी सनकादिकही वेडे पिशे झाले. करिता तापसांची कडसणी कवनू जवळा ठेविजे शूळपाणी तोही अभिमानू सांडुनी पायवनी माता वाहे. तपस्व्यात श्रेष्ठ कोण हे पाहू गेल्यास शंकराच्या बरोबरीने कोणाला बसवता येईल? पण ते शंकरही सर्व अभिमान सोडून माझे चरणतीर्थ जी गंगा ती मस्तकावर धारण करतात. ना तरी आतलेपणे सरीशी कवनी आहे लक्ष्मी ऐसी स्त्रियेसारखी दाशी घरी जी येते. नाहीतर त्या लक्ष्मीसारखी संपन्नपणाने दुसरी कोण दाखवता येईल? स्त्रियेसारख्या दाशी ज्या लक्ष्मीच्या घरी राबतात तिया खेळता करीती घरकुली तया नामे अमरपुरे जरी ठेविली तरी न होती काय बाहुली इंद्रादिक तयांची. त्या दाशींनी खेळताना खोपटे केले व त्याला अमरावती हे नाव दिले तर इंद्रादिक त्यातील बाहुल्या होणार नाहीत काय? तिया नावडोनी जेव्हा मोडिती तेव्हा महेंद्राचे रंक होती तिया झाडा जेऊते पाहती ते कल्पवृक्ष. त्यांना वाटेल हे खोपटे मोडून टाकावे तेव्हा इंद्राचे रंक बनतील. त्या दाशी ज्या झाडाकडे पाहतील ते कल्पवृक्ष होतील. ऐस्या जियेच्या जवळिका सामर्थ्य घरीच्या पायिका ते लक्ष्मी मुख्य नायका न मनेची येत. अशा रीतीने ज्या लक्ष्मीच्या घरी असलेल्या दाशींचे सामर्थ्य आहे त्या लक्ष्मीची देखील भगवंताच्या ठिकाणी किंमत नाही. मग सर्वस्वे करुणी सेवा अभिमानू सांडुनी पांडवा ते पाय धुवावयाची दैवा पात्र झाली. मग अर्जुना, जेव्हा ती सर्व अभिमान टाकून देऊन सर्व भावाने माझी सेवा करायला लागली तेव्हा ती माझे पाय धुण्याकरता पात्र झाली. म्हणून थोरपण परा सांडिजे येत व्युत्पत्ती आगवी विसरिजे जय जगा धाकुटे होईजे तै जवळीक माझी. म्हणून थोरपण बाजूला ठेवावे, सर्व शहाणपणा विसरावा व सर्व जगापेक्षा लहान व्हावे तेव्हाच माझी प्राप्ती होते. आगा सहस्त्र किरणाची दिठी पुढा चंद्रुही लोपे किरीटी तेत खद्योतका हुटहुटी आपुले नितेजे.
अर्जुना, जेथे सूर्याच्या प्रकाशापुढे चंद्राचे तेज लोपले जाते, तेथे काजवा आपल्या तेजाची काय टिमकी मिरवणार? तैसे लक्ष्मीचे थोरपण नसरे, जेथ शंभूचेही तप न पुरे, तेथ येर प्राकृत हेंदरे केवी जाणोलाहे. त्याप्रमाणे ज्याच्या प्राप्तीकरता लक्ष्मीचे मोठेपण चालत नाही, शंकराचे तपही अपुरेच होते, तेथे सामान्य गावंढळ माणूस मला काय जाणू शकणार? या लागी शरीर सांडोवा कीजे, सकळ गुणांचे लोण उतरीजे, संपत्ती मधु सांडीजे कुरवंडी करुणी. म्हणून शरीराची निशेष ममता सोडून आपल्या सर्व गुणांचे निंबलोण करून व सर्व संपत्ती भगवंतावरून ओवाळून टाकून त्यांचा मद टाकावा. श्लोक. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपयुतमश्नामि प्रयत्नात्मना. ज्ञानोबा तुकाराम. मग निश्चिम भाव उल्हासे मग निश्चिम भाव उल्हासे मज अर्पावयाचे निमिषे, फळ एक आवडे तैसे भलतयाचे हो. अत्यंत प्रेमोल्हासाने व मलाच द्यावे या इच्छेने कशाचेही वाटेल ते फळ असले तरी भक्तू माझ्याकडे दावी आणि मी दोन्ही हात उडवी, मग देठून फेडिता सेवी आदरेसी. भक्त मला ते दाखवतो व ते घेण्याकरता मी दोन्ही हात पुढे करतो, मग देठ न काढता प्रेमाने ते मी भक्षण करतो. पैगा भक्तीचे निनावे, फूल एक मज द्यावे, ते लेखे तरी म्या तुरंबावे परिमुखीची घाली. परंतु भक्ती प्रेमाने कोणी एखाद्याने मला फूल जर दिले तर खरे पाहता ते हुंगायला पाहिजे, पण तो मी ते मुखातच घालतो. हे असो कायसी फुले, पानची एक आवडे ते जाहले, ते साजूकही न हो सुकले भलतेसे. अर्जुना, हे असू दे, फुलेच काय, पण प्रेमाने दिलेले पानही मला प्रिय असते. मग ते कसेही ताजे असो वा शिळे सुकलेले असो, ते मला चालते. परी सर्व भावे भरले देखे, आणि भुकेला अमृते तोखे, तैसे पत्रची परितेने सुखे आरोगू लागे. भुकेलेल्या माणसाला अमृत मिळाल्यास जसा आनंद होतो, तसा मलाही ते सर्वस्वी प्रेमाने अर्पण केलेले पानच पाहून अत्यंत सुख होते व त्या सुखाने मी ते पान खाऊ लागतो. अथवा ऐसेही एक घडे, जे पालाही परिन जोडे, तरी उदकाचे तव साकडे नव्हेल की. ते सर्वस्वी प्रेम किंवा पालाही मिळणार नाही असे होऊ शकते, पण पाण्याचा तर कोठे दुष्काळ पडत नाही ना. ते भलते तनी मोले, न जोडिता आहे जोडले, तेची सर्वस्व करुणी अर्पिले जेणे मज. वाटेल तेथे विनामोल मिळू शकते, मोल देऊन प्राप्त करून घ्यावे लागत नाही. तेच देवा माझ्यापाशी इतके पाणीच आहे असे म्हणून ज्याने अर्पण केले, तेने वैकुंठापासुनी विशाळे, मजलागी केली राऊळे, कौस्तुभाहुनी निर्मळे लेणी दिदली.
त्याने वैकुंठाहून विशाल असे माझ्याकरता मंदिर बांधून दिले. कौस्तुभ मण्याहून तेजस्वी मण्याचे अलंकार मला त्याने समर्पण केले. दुधाची शेजारे क्षीराब्धी ऐसी मनोहरे, मजलागी अपारे सृजली तेने. क्षीर समुद्रासारखी अनेक सुंदर दुधाची शय्यास्थाने त्याने निर्माण केली. कर्पूर चंदन अगरू ऐसया सुगंधाचा महामेरू, मज हाती लाविला दिनकरू दीपमाळे. कापूर, चंदन, अगरू अशा सुगंधित द्रव्यांचा मेरू पर्वत मला त्याने दिला. त्याने माझ्या दीपमाळेवर सूर्याची काडवात आपल्या हाताने लावली. गरुडासारखी वाहने मज सुरतरूंची उद्याने, कामधेनूची गोदने अर्पिली तेने. गरुडासारखी वाहने, कल्पतरूचे बगीचे व कामधेनूंचे कळप मला त्याने समर्पण केले. मज अमृताहुनी सुरसे बोनी ओगरिली बहुवसे, ऐसा भक्तांचे निउदकलेशे परितोषे गा. अमृतापेक्षाही सुरस पंचपक्वानांची ताटे भरून वाढली. असा भक्ताने अर्पिलेल्या थोड्याशा पाण्याने देखील मी संतुष्ट होतो. हे सांगावे काय किरीटी, तुवाची देखिले आपुलिया दिठी. मी सुदामयाचिया सोडी गाठी पवया लागी. अर्जुना, हे काय सांगायला पाहिजे? मी पोह्यासाठी सुदाम्याची पोटली सोडली, हे तू आपल्या दृष्टीनेच पाहिले आहेस. पै भक्ती एकी मी जाणे, ते तसाने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते या. परंतु मी एक प्रेम पाहतो, ते पाहताना लहान थोर याचा विचार करीत नाही, वाटेल त्याचा प्रेमाचा पाहुणा होतो. हेर पत्र पुष्प फळ हे भजावया मीस केवळ, वाचुनी आमुचा लाग निष्कळ भक्ती तत्व. बाकी पान फूल फळ ही केवळ प्रेमाचे निमित्त आहेत. या वाचून माझ्या प्राप्तीकरता निश्चिम प्रेम भक्तीच उपयोगी आहे. म्हणून अर्जुना अवधारी, तू बुद्धी एकी सोपारी करी, तरी सहजे आपल्या मनोमंदिरी न विसंबे माते. म्हणून अर्जुना, हे ऐक, तुझ तुला आपल्या एका बुद्धीत माझी सुलभ प्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर चुकून देखील आपल्या मनोरूपी मंदिरात मला विसरू नकोस. श्लोक. यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणं. ज्ञानोबा तुकाराम. जे जे काही व्यापार करीशी का भोगहन भोगिशी अथवा यज्ञ यजशी नानाविधी. अर्जुना, तू जे जे काही व्यापार करशील किंवा जे काही भोग भोगशील अथवा नाना प्रकारचे यज्ञ करशील, ना तरी पात्रविशेषे दाने का सेवका देशी जीवने तपादी हन साधने व्रते करीशी, किंवा पात्र पाहून जे दान देशील किंवा सेवकजनांना जे काही त्याच्या सेवेबद्दल मोबदला म्हणून वेतन देशील, नाना प्रकारची तपादी व्रते साधने करशील, ते क्रिया जात आगवे, जे जैसे निपजेल स्वभावे ते भावना करून करावे माझ्या मोहरा.
त्या सर्व क्रिया ज्या रीतीने जशा होतील तशा माझ्या प्रित्यर्थ माझे ध्यान ठेवून करीत जा. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.